प्रभाग क्रमांक 7 मध्ये अपक्ष उमेदवार अमितदादा शेळके पाटील यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. प्रभाग क्रमांक 7 मध्ये अपक्ष उमेदवार अमित दादा शेळके पाटील यांच्या प्रचाराला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली आहे. नागरिकांच्या घरोघरी जाऊन भेटीगाठी घेण्यावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी प्रभागातील नागरिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. प्रचार फेरी दरम्यान अनेक नागरिकांनी आपल्या विविध समस्या मांडल्या. त्यावर प्रतिक्रिया देताना अमितदादा यांनी सर्व समस्या प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन दिलंय. प्रभागातील रखडलेली विकास कामे मार्गी लावणे ही पहिली जबाबदारी असेल, असंही त्यांनी स्पष्ट केले. मला एक संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करून दाखवेन, अशा शब्दात त्यांनी नागरिकांना विश्वास दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
श्री साईबाबांच्या कृपेने, श्री खंडोबा महाराजांच्या कृपेने शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ला खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झाली. काल चिन्ह वाटप झालं. मी विरोधी पॅनलमध्ये असल्या कारणाने मी अपक्ष म्हणून उमेदवार प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये उभा आहे. आज आम्ही सर्वात प्रथम शिर्डी शहरात जी एंट्री होती तो एरिया आहे शिर्डी साकुरी शिव. त्या एरियामधून जसं जसं आपण पुढे येतो तसं तसं तुम्ही बघतात की विकास हा अतिशय संत गतीने चालू आहे. आणि जसं तुम्ही पुढं जाशाल थोडं नगरपालिकेच्या पलीकडे, तेव्हा जाऊन पुढं विकास वाढतो. म्हणजे विकासाची खरी अर्थाने जी गरज आहे ती ह्या भागाला आहे, शिर्डीच्या दक्षिण भागाला. आणि दक्षिण भागेत येतो पानमळा, माळीनगर हा परिसर, जेणेकरून हे प्रश्न मार्गी लागतील. त्यानंतर नव्याने आता भरपूर मुलं इथले BCom झाले, BA झाले, BSc होत आहेत, फार्मासिस्ट आहेत, काही इंजिनियर्स आहेत, त्यांच्या नोकरीचा विषय आहे. शिर्डी शहरात त्यांना कशा पद्धतीनं नोकरी सुरू देता येईल त्या पद्धतीनं ते म्हणे की त्या बाबतीतही तुम्ही विचार करा. असे अनेक प्रश्न आहेत ह्याच परिसरात ना, संपूर्ण वॉर्डात किंवा संपूर्ण शहरात असे अनेक प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांवर मी 100% लक्ष केंद्रित करीत आहे. आणि हे प्रश्नाची मला मतदारांचा जो प्रतिसाद भेटतोय, मतदारांना खात्री आहे की अमित असा एक व्यक्ती आहे की ज्याच्याकून हे सर्व प्रश्नांना मार्ग निघू शकतो. कारण अमितचा नेता हा अजितदादा आहे, त्याच्यामुळं तो खमका आहे. अजितदादांच्या तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. ज्या पद्धतीनं आपण दादांचं काम बघितलेलं आहे, त्यामुळे आपण हे सर्व प्रश्न 100% मार्गी लावू. आणि या प्रश्नांना कशा पद्धतीनं मला सभागृहात वाचा फोडता येईल त्यासाठी मी माझं कार्य करील. आणि नागरिकांचा अतिशय सुंदर प्रतिसाद आहे, उत्तम प्रतिसाद आहे. सर्व नागरिकांना एक त्यांचा हक्काचा माणूस भेटलेला आहे. त्यांच्या दृष्टीने अमित हा त्यांचा कुटुंब आहे, त्यामुळे त्यांचा 100% मला हा आशीर्वाद मिळणं, हाच आशीर्वाद माझा त्यांचा हाच आशीर्वाद मला मतांमध्ये परिवर्तित होईल आणि माझा विजय हा मोठ्या प्रचंड मताने होईल ही मला खात्री आहे. धन्यवाद.